व्हिडिओ रेक्टोस्कोपी हे मूळव्याधाचं निदान करण्यासाठी अत्याधुनिक असं डायग्नोस्टिक टूल आहे. रुग्णाच्या शौचाच्या जागेमध्ये एक ट्यूब टाकून किंवा स्कोप टाकून कॅमेऱ्याद्वारे मूळव्याधाचे प्रकार ओळखण्यासाठी आणि अचूक निदान होण्यासाठी आपण या इमेजेस काढत असतो आणि व्हिडिओ तयार करत असतो, जेणेकरून रुग्णाला व्यवस्थित स्क्रीनवर दिसू शकतं की आपल्याला कुठल्या प्रकारचा आजार आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला ट्रीटमेंट कोणती करणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी या व्हिडिओ रेक्टोस्कोपी या मशीनद्वारे आपल्याला दिसू शकतं. जसं आपण आता इथं पाहतोय, ही जी जागा आहे याला फिशर असं म्हटलं जातं. म्हणजे शौचाच्या जागेला बाहेरच्या आणि आतल्या बाजूला बरोबर त्वचा ताणली जाणे किंवा फाटली जाणे असं स्पष्ट दिसतं, म्हणून हिला फिशरचं निदान या प्रकारच्या डायग्नोस्टिक टूलमध्ये आपण करू शकतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या अशा पद्धतीचे मूळव्याध किंवा हा मांसल भाग मोशनच्या वेळी, टॉयलेटच्या वेळी पेशंटचा जो बाहेर येत होता तो पूर्णपणे आपल्याला स्पष्ट या व्हिडिओ रेक्टोस्कोपीमध्ये दिसू शकतो. अशा पद्धतीचे हे मूळव्याध किंवा पाईल्स, इंटरनल पाईल्सही आपल्याला व्यवस्थित दिसू शकतात या व्हिडिओ रेक्टोस्कोपीद्वारे. इथे पाईल्स आणि फिशर या दोन्ही गोष्टी आपल्याला व्यवस्थित या मशीनद्वारे निदान करू शकतो. अशा पद्धतीचे गुदनलिकेत किंवा मलाशयात, सिग्मॉइड कोलोनमध्ये असलेले अल्सर्स, वेगवेगळ्या प्रकारचे अल्सर्स आणि फायब्रोसिस झालेली त्वचा, त्याचबरोबर कॅन्सरसारख्या आजाराचंही निदान या पद्धतीच्या निदान पद्धतीमध्ये करता येऊ शकतं.